की अ, अपनी कुंडली में जो सूर्यग्रह रहता है, यानी आपण सूर्य पाहतो कधी नोकरीत किंवा कशातही सूर्यासारखं तेज एक्सपेक्ट करतो आपण की आपण सूर्यासारखं असावं, तर तसा ग्रह जर बऱ्याचशा जणांच्या कुंडलीत तो कमजोर असतो, मग त्यांची पर्सनॅलिटी अशी घाबरट असते, कॉन्फिडन्स कमी असतो. पण जेव्हा सूर्यनमस्कार केले आहे तेव्हा आम्ही स्वतः पाहिलं, आम्ही इतके दिवस झाले सूर्यनमस्कार घेतो आहे, तर इतके म्हणजे ज्यांचा आत्मविश्वास गेलेला आहे असे सुद्धा लोक, असे मुलं किंवा टीचर्स घेतलं आम्ही तेव्हा इतका कॉन्फिडन्स आला त्यांच्यात. आणि खरोखर सूर्याचे गुण जर आपल्यात उतरवायचे असतील, सूर्यनमस्काराला पर्याय नाही. खूप सुंदर, खूप सु हां, जरी त्याच्यात बारा आसनच असले किंवा दहा आपण मोजत असलो तरीसुद्धा प्रत्येक आसनाचा वेगळा इफेक्ट शारीरिक, मानसिक, भावनिक पडतोच.
म्हणूनच तर म्हणूनच तर त्याला कम्प्लीट एक्सरसाइज म्हणतात. बरोबर. बरोबर.
आध्यात्मिक सगळ्यात जास्त म्हणजे मी फील केलेला, मी जेवढ्या लोकांवर रिसर्च, म्हणजे आता माझा रिसर्चचा सब्जेक्ट जरी वेगळा असला तरीसुद्धा असं नजर झाली आहे की की समोरचा का समोरच्यावर काय परिणाम होतो.
हम्म.
तर इतके चांगले रिझल्ट्स आहे. म्हणजे बाकी पूर्ण योग तुम्ही काही करा नका करू, फक्त प्राणायाम आणि सूर्यनमस्कारावर इतके रोग तर दूर राहतातच, पण एक पर्सनॅलिटी अशी खरोखर तेजस्वी झाली.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
म्हणजे आणि सरांनी ते काम हातात घेतलं आहे. आणि इतक्या पहिल्यांदा आम्ही जेव्हा घेतलं हे काम चालू केलं सूर्यनमस्काराचं तेव्हा खूप कमी जण होते आणि हेही लक्षात आलं नाही की राज्यस्तरीय घेता येईल आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम सुरुवातीला विद्यार्थ्यांचं घेतलं, पण मग नंतरच आपोआपच ही कल्पना आली की जर स्टाफला, टीचर्सला जर ट्रेन केलं तर मग हजारो विद्यार्थी त्यांच्या हातून चांगले होतील आणि समाजापासून देशापर्यंत जाण्याचा रस्ता सोपा होईल.
बरं. नाही, बरोबर आहे, बरोबर.
म्हणून हे चालू केलं आणि खूप खूप चांगले रिझल्ट्स आहेत.
ओरि ओरिजिनल आपल्या देशातून आहे योग योगा योगा की ओरिजिन अपनी देश से अगर है
हम्म. वो अपने देश की स्टार्ट हुई है।
हां,
है ना, तो कम हाँ.
योग दिवस भी इसकी रिकमेंडेशन से स्टार्ट किया हुआ है।
आणि आपण लकी आहे की आपल्या देश एवढं सूर्यप्रकाशाचा फायदा.
हम्म.
आणि
वैसे भी छोटे बच्चे हैं या बहुत सारे लोग हैं, औरतें तो ज़्यादातर औरतें ऐसी है कि जो सूरज से बचना चाहते हैं, सन सन क्रीम लगाना चाहते हैं.
हो हो,
हालांकि सूरज का सूरज से ही तो हमारा सब, जहाँ से ओरिजिन ही हमारा है.
आणि सगळ्यात कमी व्हिटॅमिन डी व्हिटॅमिन डी स्त्रियांमध्येच.
विटामिन डी तो उससे ही मिलते हैं।
हाँ.
आणि घरची स्त्री जर आजारी पडली किंवा कमजोर झाली, पूर्ण सगळे घर डिस्टर्ब होऊन जातं.
और हम सूरज से बचना चाहते हैं, ये हाँ, ये तो हो नहीं सकता.
पूर्ण पंचमहाभूताच्या कॉन्टॅक्टमध्येच राहायचं माणसाने, कारण आपण बनलेलोच त्याच्यापासून आहे.
<laughs> या गुरु उद्या.